Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
वसमत येथील पाटील नगर रोड इथं पाटलाचा रुबाब उद्योग समूहाचा 16व्या शाखेचं भव्य उद्घाटन शिवराज मारुतराव पाटील तसंच नारायण संभाजी उधाणे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहामध्ये पार पडलं.
यावेळी नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. स्वस्त आणि मस्त होलसेल कारखानदार ते डायरेक्ट ग्राहक असल्यामुळे पाटलाचा रुबाब या कापड दुकानात अतिशय स्वस्त आणि अतिशय सुंदर आकर्षक कपडे मिळत आहेत. यामध्ये 3 शर्ट फक्त 999, अरमान पॅन्ट फक्त 1199, वर्ष 3 फक्त 2099 अशी एक न अनेक कपडे या ठिकाणी स्वस्त दरात उपलब्ध असल्याचे दुकान मालक यांनी बोलताना सांगितले आहे. त्यामुळे ग्राहकांनी एक वेळ अवश्य भेट देण्याचे आवाहन दुकान मालक यांनी केले आहे. MAHARASHTRAतील 15 शाखा या जोरात चालत आहेत. ग्राहकांच्या मागणीनुसार त्यांना कपडे उपलब्ध करून देण्यात येत आहेत. वसमतवासियांच्या आग्रहाखातर पाटलाचा रुबाब ही 16वी शाखा वसमत या ठिकाणी उघडण्यात आली आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आपल्या वसमत शहरामध्ये पाटलांचा रुबाब या उद्योग समूहाची शाखा ओपन झालेली आहे. तर या शाखेमध्ये असं वैशिष्ट्य आहे की कमी किमतीमध्ये आपण चांगल्या क्वालिटीचे कपडे देतो. भरपूर ऑफर्स चालू झालेले आहेत. भीम जयंती, रामनवमी, ईदसाठी तर स्पेशल ऑफर्स आजपासून सुरुवात झालेली आहे. तर सर्वांनी व्हिजिट एकदा नक्की करा पाटलांच्या रुबाब येथे. पाटलांचा रुबाबांचा पत्ता आहे की वाघमारे हॉस्पिटलच्या शेजारी बस स्टँड, सागर लॉज येथे. जय श्रीराम.
काय काय सुविधा आहेत, काय काय मिळेल आपल्याकडं?
आपल्या इथे 1000 रुपयामध्ये 3 शर्ट मिळतात सर. 400 रुपयाला एक अरमानी, म्हणजे 1200मध्ये 3 अरमानी भेटतात. 2100मध्ये आपल्याला जीन्स भेटतात आणि कुर्ता पैजामा हा 350 रुपयामध्ये बी मिळतो, भीम जयंती स्पेशल.
मराठवाडा काबीज केला आणि त्यांनी आता पूर्ण MAHARASHTRA तर पूर्ण भारत देश पण काबीज करणार आहे. त्यांना विनंती करतो की शिवराज पाटलांनी आज शाखेच्या ओपनिंगच्या बाबतीमध्ये त्यांचे दोन शब्द मनोगत व्यक्त करावा.
नमस्कार, मी शिवराज मारुतराव पाटील, पाटील उद्योग समाज संचालक व तसेच आमचे मित्र डॉक्टर नारायण संभाजी उदानी, आम्ही दोघांनी मिळून हा बिझनेस स्टार्टअप केला होता. MAHARASHTRAभर आमच्या भरपूर शाखा होत आहेत आणि आता ही जी ओपनिंग आहे, 16वी शाखा आमची ओपनिंग आहे आणि जी फॅसिलिटी आम्ही नांदेडमध्ये ऑफरची दिली तीच आम्ही वसमतकराला कमी दरात स्वस्त आणि मस्त देऊन आम्ही वसमतकरांचे मन जिंकू. जय जिजाऊ, जय शिवराय.
काय काय सुविधा आहेत आपल्याकडे, काय काय आहेत सांगा.
आपल्याकडे जीन्स पॅन्ट आहे, आरमानी पॅन्ट आहे, शर्ट आहे, टोटल जे काय मेन्सवेअरमध्ये व्हेरायटी असतील सगळ्या व्हेरायटी आमच्या स्वतः मॅन्युफॅक्चरिंग आहे आमची आणि क्वालिटीमध्ये आणि स्वस्त आणि मस्त आहे.
कितवी शाखा आहे आता?
आमची शाखा 16वी शाखा आहे वसमतची.
बरं, काय आव्हान करा ग्राहकांना?
ग्राहकांना आवाहन करायची काही गरजच नाही की वसमतकर पुरे ऑलरेडीच आमच्या नांदेडच्या शाखेला व्हिजिट करतात आणि 90% आमचे वसमत, जवळा बाजार, औंढा नागनाथ आणि परभणी, अर्धापूर, Hingoli जिल्ह्यातले सर्व तालुके हे सगळे ऑलरेडीच आमचे कस्टमर आहेत आणि ऑलरेडी त्यांच्या आग्रहानुसार आम्ही ही ओपनिंग केलेली आहे. आणि सर्वांचं म्हणणं होतं की दादा, आम्हाला नांदेडची शाखा दूर पडते, आम्हाला लेअर बाय लोकेशनमध्ये वसमतमध्ये द्या. आणि प्रत्येक तालुका ठिकाणी आम्ही ब्रँच ओपनिंग करत आहे. ज्याला कोणाला ब्रँच आमची घ्यायची असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करू शकतात.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.